फक्त एकदा कोबीची पानं उकळत्या पाण्यात टाकून तर बघा. नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी कोबीपासून एक भन्नाट नवीन पदार्थ बनवणार आहे. हा पदार्थ तुम्ही कधी खाल्ला नसेल व कुठं पाहिलाही नसेल आणि हा पदार्थ तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक कोबीचा गड्डा घेतला आहे. वरची खराब पानं काढून टाकली आहेत. आता आपण ही पानं पानं काढून घ्यायची आहेत. कोबीची भाजी खायचं म्हटलं की सगळेजण नाक मुरडतात, कोबीची भाजी कोणालाच आवडत नाही. तर मी आज कोबीपासून एकदम नवीन पदार्थ बनवणार आहे आणि हा पदार्थ खायला कोणीसुद्धा नाक मुरडणार नाही, अगदी आवडीने हा पदार्थ खातील. तर बघा, इथे मी शक्य तेवढी कोबीची पाने काढून घेतली आहेत आणि एवढा थोडासा भाग शिल्लक आहे, याचा सुद्धा आपण वापर करणार आहोत. आता ही सर्व कोबीची पानं अशी एखाद्या कढईमध्ये पाण्यात घालायची आहेत. पानं बुडतील इथपर्यंत पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे कोबीवर केमिकलची फवारणी केलेली असते ती या मिठाच्या पाण्यामुळे स्वच्छ होईल आणि पानांना सुद्धा मिठाची चव लागेल. आणि आता ही कढई मी गॅसवर ठेवली आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही कोबीची पाने फुल गॅसवर पाच मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. आपली कोबीची पानं शिजत आहेत तोपर्यंत आपण या भाजीसाठी मसाला तयार करूया. तर इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या थोड्याशा पिकलेल्या आहेत, माझ्याकडे हिरव्या मिरच्या नव्हत्या. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. एक चमचा जिरे घेतले आहे. एक चमचा मीठ घेतले आहे. मी नेहमी चटणी वाटताना मीठ मोठे टाकते, म्हणजे चटणी पटकन बारीक होते. आता हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, ही चटणी अशी एकदम बारीक वाटून घेतली आहे. चटणी वाटेपर्यंत आपली कोबीची पानंसुद्धा थोडीशी आपल्याला शिजवून घ्यायची होती. तर इथे बघा, कोबीच्या पानांचा रंग बदलला आहे, कोबीची पानं शिजली आहेत. आता ही कोबीची पानं एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. आपल्याला ही कोबीची पानं फक्त मऊ करून घ्यायची होती. आता ही कोबीची पानं थंड करून घ्यायची आहेत. आपली कोबीची पानं थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यानंतर बघा, इथे मी एक भांडं घेतलं आहे. आता या भांड्यामध्ये एक वाटी बाजरीचं पीठ घालणार आहे, पाव वाटी बेसन पीठ घालणार आहे. तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आता ही जी आपण चटणी वाटून ठेवली आहे ही चटणी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे पीठ तयार करायचं आहे. असं पाण्याचा अंदाज घेत घेतच पाणी घालायचं आहे. तर बघा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, मध्यम असं हे पीठ तयार केलं आहे. तर बघा, इथे आपली पानंसुद्धा थंड झाली आहेत. आपला उद्देश फक्त पानं मऊ करण्याचा होता, म्हणून आपण पानं उकळवून घेतली. आता याच्यातील असं एक एक पान घ्यायचं आहे आणि याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. जसं आपण अळूच्या पानांना पीठ लावतो त्या पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. जर आपण पानं उकळवून घेतली नसती तर मग पानं कडक राहिली असती आणि आपल्याला या पानांचा रोल करता आला नसता. रोल करताना पानं फाटली असती. असं तुम्ही एकावर एक दोन पानं ठेवून हे पीठ लावून घ्या. खूप छान पदार्थ आहे. तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा. आता याला असं फोल्ड करायचं आहे.
असं जरी तुम्ही वरतून पीठ लावलं तरी चालेल. त्यानंतर बघा, इथे मी वड्या उकडायच्या चाळणीला तेल लावून घेतलं आहे. आता हे आपल्याला या चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. याच पद्धतीने मी सर्व पानांना हे पीठ लावून घेणार आहे. तर बघा, सर्व रोल बनवून तयार झाले आहेत आणि भरपूर रोल तयार झाले आहेत. अगदी छोट्या छोट्या पानांना सुद्धा मी हे पीठ लावून घेतलं आहे आणि उरलेलं पीठ या रोलला वरून लावलं आहे. आता हे रोल आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवली आहे. आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे मीडियम गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा, दहा मिनिटे झाली आहेत आणि इथे हे आपले रोल छान शिजले आहेत आणि छान फुगले सुद्धा आहेत. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी याच्यातील काही रोल ताटामध्ये काढून घेतले आहेत आणि काही रोल चाळणीमध्येच ठेवले आहेत. तर ताटामधले रोल मी कट करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड पातळ हे रोल कट करून घ्या. तर बघा, असे हे रोल मी कट करून घेतले आहेत. उरलेले रोल चाळणीतच ठेवून दिले आहेत. तर आता उरलेले रोल मी तव्यावर शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी तेल घालत आहे. तुम्ही हे रोल शालो फ्राय करून खा.
तर आता हे रोल एका बाजूने मीडियम गॅसवर पाच मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही या रोलची भाजी बनवा किंवा असे रोल शालो फ्राय करून खा किंवा तळून खा, खायला एकदम सुंदरच लागतात. भाजी तर खायला खूपच सुंदर लागते. तर आता मी इथे हे रोल पलटी करून बघत आहे. तर बघा किती सुंदर आपले रोल तयार झाले आहेत. पुन्हा थोडंसं तेल सोडलं तरी चालेल. तर बघा इथे मी हे रोल दोन्ही बाजूंनी छान असे भाजून घेतले आहेत. आणि खरंच ताईंनो, असे रोल शालो फ्राय करून नक्की खा, खूप सुंदर लागतात. मी सुद्धा हे एका हॉटेलमध्ये खाल्ले होते, तेव्हा मला खूप आवडले आणि मी त्यांना रेसिपी विचारून घेतली आणि दोन तीन वेळा बनवली. तेव्हापासून आमच्या घरातील सर्वांनाच हे रोल खूप आवडते. मी कोबीची भाजी कधीच बनवत नाही, या पद्धतीनेच कोबीचे रोल बनवते आणि कोबीची भाजी बनवते. तर बघा इथे आपले मस्त असे रोल शालो फ्राय करून झाले आहेत. आता कट करून ठेवलेल्या वड्यांची भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यानंतर आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे आणि थोडं जास्तीचं तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा मोहरी घालणार आहे, अर्धा चमचा जिरं घालणार आहे. जिरं मोहरी छान तडतडली की एक मोठा कांदा जाडसर चिरून घेतला आहे तो घालणार आहे. कांदा दोन मिनिट फुल गॅसवर भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाही. दोन मिनिट कांदा भाजून घेतला की आपला जो उरलेला कोबी होता तो मी असा जाडसरच चिरून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. आता हा कोबीसुद्धा आपण या कांद्यामध्ये घालणार आहोत. आता पुन्हा याला एक दोन मिनिट परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कोबीसुद्धा थोडाफार शिजला जाईल. दोन मिनिट कोबी या कांद्यामध्ये परतून घेतला की आता हे कट करून ठेवलेले सर्व रोल घालायचे आहेत.
आणि आता हे रोल छान असे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम फुल ठेवली तरी चालेल. तर ताईंनो, खरंच तुम्ही ही अशी कोबीची भाजी बनवून बघा, खायला एवढी सुंदर लागते की या भाजीपुढे तुम्हाला मटणाची चवसुद्धा फिक्की वाटेल. आणि तुम्ही हे रोल थोडेसे टेस्ट करून बघा, याच्यामध्ये मीठ कमी असेल तर मीठ घाला. तर बघा, इथे मी ही भाजी मस्त अशी परतून घेतली आहे आणि या भाजीचा खूप सुंदर वास येत आहे. तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. ही भाजी चपाती भाऊ सोबत, भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागते. तुम्ही तोंडी लावायला जरी ही भाजी खाल्ली तरी खूप छान लागते.
तर बघा, मी तुम्हाला कोबीपासून मस्त असे नवीन चमचमीत दोन पदार्थ बनवून दाखवले आहेत. हे पदार्थ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगायला विसरू नका. हे पदार्थ आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.